एक अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलाय. अविवाहित असताना गरोदर असल्याची बाब लपवणं एका अठरा वर्षीय तरुणीच्या जीवावरती बेतलेलं आहे. या तरुणीचा प्रसूती दरम्यान बाथरूममध्येच मृत्यू झाला असून तिनं जन्म दिलेलं बाळ सुखरूप आहे. गुरुवारी सायंकाळी वाशीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मूळची श्रीवर्धनची असलेली तरुणी मे मध्ये वाशीतील जुहू गाव इथं कुटुंबासह राहण्यास आली होती. जूनमध्ये शाळा सुरू झाल्यानं तरुणीची भावंड आईसोबत श्रीवर्धनला परत गेली होती. त्यानंतर वडिलांसोबतच ही तरुणी जुहूगाव इथं राहत होती. गुरुवारी सकाळी घरामध्ये एकटीच असलेल्या मुलीशी तिच्या वडिलांनी मोबाईलवरून संपर्क साधला होता. मात्र प्रतिसाद मिळाला नसल्यानं शेजाऱ्यांना दरवाजा उघडून पाहण्यास सांगितलं होतं. यावेळी घरातील बाथरूममध्येच तरुणी बेशुद्ध अवस्थेत असल्याचं दिसून आलं. जुहू गावात राहण्यास आलेल्या मुलीवर तिच्या मूळ गावी श्रीवर्धन इथंच कुणीतरी लैंगिक अत्याचार केला असण्याची शक्यता आहे. तसंच मुलगी गरोदर राहिल्याचं कुणालाही समजू नये यासाठी आई वडिलांपासून हा प्रकार लपवल्याची शक्यता आहे. वाशी पोलिसांनी बलात्कार तसंच पोस्को कलमानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र हा गुन्हा श्रीवर्धन इथं घडल्यानं हे प्रकरण वर्ग होईल अशी शक्यता आहे. जन्म दिलेलं नवजात बाळ जिवंत होतं, त्यामुळे दोघांनाही वाशीच्या महापालिका रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तरुणीला मृत घोषित केलं असून नवजात बाळावर सध्या पालिका रुग्णालयात उपचार सुरू आहेत.